धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमधला दुसरा मेळावा होतोय. मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक राहिले असून समाज बांधव जमण्यास सुरुवात झालेली आहे. याच नारायणगडावरती गतवर्षी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला होता आणि त्याच्यानंतर हैदराबाद गॅजेट लागू झाला. आज विजयी Dasara Melava या ठिकाणी आयोजित करण्याचं काम गडाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या दसरा मेळाव्यासाठी Manoj Jarange Patil उपस्थिती लावणार. संपूर्ण परिसर जे आहे आता भगवामय व्हायचं वातावरण सुरू झालेलं आहे किंवा मराठा बांधव जे आहेत या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. नक्कीच Manoj Jarange Patil या व्यासपीठावरनं काय बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी दोन दसरा मेळावे होतात. एक भक्ती भगवान भक्तीगडावरती म्हणजे सावरगाव घाटला पंकजा मुंडे यांचा मेळावा, तर नारायणगडावरती मनोज जरांगे पाटलाचा मेळावा. या मेळाव्यामधनं Manoj Jarange Patil सरकारला इशारा देत आहेत की काय करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटलाच्या उपस्थितीमधला आजचा नारायणगडचा दुसरा मेळावा आहे आणि ठीक साडेबारा वाजता Manoj Jarange Patil नारायणगडावरनं संबोधित करणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमधला दुसरा मेळावा होतोय. मेळाव्याला अवघे काही तास शिल्लक राहिले असून समाज बांधव जमण्यास सुरुवात झालेली आहे. याच नारायणगडावरती गतवर्षी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला होता आणि त्याच्यानंतर हैदराबाद गॅजेट लागू झाला. आज विजयी Dasara Melava या ठिकाणी आयोजित करण्याचं काम गडाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या दसरा मेळाव्यासाठी Manoj Jarange Patil उपस्थिती लावणार. संपूर्ण परिसर जे आहे आता भगवामय व्हायचं वातावरण सुरू झालेलं आहे किंवा मराठा बांधव जे आहेत या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. नक्कीच Manoj Jarange Patil या व्यासपीठावरनं काय बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी दोन दसरा मेळावे होतात. एक भक्ती भगवान भक्तीगडावरती म्हणजे सावरगाव घाटला पंकजा मुंडे यांचा मेळावा, तर नारायणगडावरती मनोज जरांगे पाटलाचा मेळावा. या मेळाव्यामधनं Manoj Jarange Patil सरकारला इशारा देत आहेत की काय करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटलाच्या उपस्थितीमधला आजचा नारायणगडचा दुसरा मेळावा आहे आणि ठीक साडेबारा वाजता Manoj Jarange Patil नारायणगडावरनं संबोधित करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.